नमस्कार, मी गौरी आणि हे आहे आपलं मराठी यूट्यूब चॅनल Amerikecha. खूप दिवसांनी तुमच्यासाठी ब्लॉग फिल्मिंग करते आणि त्याचं खास कारण आहे ते म्हणजे माझा वाढदिवस आहे. 15 जूनला माझा वाढदिवस असतो. गेल्या वर्षी तुम्हाला माहिती आहे की आपण आयत्या वेळी मी काहीतरी प्लॅन केला होता, भरपूर पाऊस आला होता आणि तो प्लॅन फ्लॉप झाला होता. त्यामुळं गेल्या वर्षीचा वाढदिवस हा वाढदिवसच वाटला नव्हता. यावर्षी शहाणी झाले, त्यामुळं मार्चमध्येच एक केबिन बुक करून ठेवलं होतं. म्हटलं काही होते तरी पाऊस आला तरी केबिनमध्ये आपण आत राहू, त्यामुळं पावसामुळं काही फरक पडणार नाही आणि वाढदिवस साजरा करता येईल. आणि या वर्षीचा वाढदिवस एका कारणासाठी महत्त्वाचा आहे, ते म्हणजे 35वा वाढदिवस आहे. असं वाटतंय अर्धा आयुष्य संपलं. मी आत्ताच आवीला म्हणत होते, पण आवी म्हणते अगं अर्ध शिल्लक आहे असा विचार कर. तर असा हा आवी. <laughs> त्यासाठी आम्ही निघालेलो आहे आता केबिन जिथं बुक केलेलं आहे तिकडे. मला वाटतं पश्चिमेला आहे मिनेसोटाच्या आणि घरापासून 2.5 तास लांब आहे. खूप दिवसानंतर अशी आमची ही फक्त तिघांची फॅमिली ट्रिप आहे. गेल्या वर्षी तुम्हाला आठवतं एक कॅम्पिंग केलं होतं तिघांचं आणि तिथं रात्री झोपल्यावर कोणीतरी आलं होतं, कोण आलं होतं ते कळलं सुद्धा नव्हतं. तो लेख आणि तो व्हिडिओ ते तुम्ही ऐकलं असणार आहे. त्यानंतरची ही आमची फॅमिली ट्रिप आहे, त्यामुळे जास्त छान वाटतंय. त्याच्या मागे लाव ट्रकच्या. आवी आता रजिस्ट्रेशन करायला गेला इथे आणि आपल्याला शेकोटी करण्यासाठी लाकडं सुद्धा घ्यावी लागतील. तर बाहेरून आपली आपली लाकडं आणायला परवानगी नसते, त्यामुळे इथलीच लाकडं घ्यावी लागतात. तर त्यासाठी आत्ता आवी गेलेला आहे. आणि बिल्लू मग अशी झोपला होता म्हणून बिल्लू दाखवला नव्हता.
RV dump station.
बाबा RV camping site इकडे वाटतं.
हा.
फायनली आपण पोहोचलोय आपल्या केबिन जवळ. इथं कार पार्क केली आहे आणि समोरच तलाव आहे आणि इथं आपली केबिन आहे. खूप सुंदर वाटतं ना, सिनिक वाटतंय सगळं. त्यात आत्ता पाऊस सुरू आहे आणि तो पावसाचा आवाज, केबिन आणि समोर तलाव आणि सगळे जंगल. आणि ही केबिन मला खूप आवडली आहे, कारण खूप नवीन वाटते ही केबिन, खूपच छान दिसतीये. इकडे डायनिंग एरिया छोटासा केलाय त्यांनी. इथं आल्या आल्या यांचा झालाय बेब्लेडचा खेळ सुरू.
जिथं केक कट केलाय तिथंच हा पण टास्क आहे.
दुःख झालंय का?
नाही नाही, आनंदानं लाटते, दुःख कशाचं?
नाही, मला असं वाटलं चपातीवर राग निघतोय.
नाही नाही नाही, चपाती नाही, फुलके आहेत.
ओके.
बिरवाला फुलके खायचे आहेत श्रिम्प बरोबर.
No, मला बटर रोटी खायची. I like to call it that.
हा, ज्याला तो बटर रोटी म्हणणार आहे, एवढाच फरक आहे. मस्तपैकी आमचा सगळा स्वयंपाक तयार झालेला आहे. मसाला, कोळंबी मसाला, त्यानंतर फुलके आणि इकडं थोडं सलाड, लिंबू, कांदा वगैरे. आता जेवायचं आहे. भात सुद्धा केलेला आहे, तो नंतर घेणार आहे. आवडले तुला?
हो.
जिथं आपण सुरुवातीला येताना थांबलो या स्टेट पार्कच्या ऑफिसमध्ये, त्यांनी हे एक पुस्तक दिलं, हे एक ऍक्टिव्हिटी बुक आहे या पार्कच्या संदर्भातलं. आणि त्यांनी सांगितलं की जर समजा तुमच्या मुलांना यातले 3 जरी पेजेस सोडवले, सॉल्व्ह केले,
What happens if you don't have a kid?
ऐक जरा मग,
<laughs> त्यांनी किडे म्हणून दिलंय ना, बघून दिलं तुला.
हा तर
Then what happens if you don't have a kid?
इथं एक तुम्हाला शिक्का दिसतोय का असा, म्हणजे काय म्हणूयात त्याला, बॅज.
तर तो आपल्याला मेटलचा मिळणार आहे. मग आपण ते सोवेनियर म्हणून घरी घेऊन जाऊ शकतो.
आणि फ्रीजला चिकटवू शकतो.
हा, फ्रीजला चिकटवू शकतो. पण बिल्व ना, मी हे बिल्वसाठी आहे, पण ते मी सॉल्व्ह करत बसलीये कारण मला ते हवंय. बिल्वनी यातलं एकच पेज सॉल्व्ह केलंय, मी तुम्हाला दाखवते. बिल्वनी छान केलंय, पण त्याला ना दुसऱ्याच खेळात इंटरेस्ट आहे आणि मला असं वाटतंय की आम्हाला हे सोविनियर मिळालं पाहिजे. बिल्वनी हे फिशचं चित्र काढायचं होतं, हे फक्त बिल्वनी केलंय छानपैकी.
छान आहे.
हो, छान आहे. आता बिल्वला अजून मी त्याच्याकडून यातल्या ऍक्टिव्हिटीज करून घेणार आहे आणि त्यांनी ऍटलिस्ट 3 तरी पेजेस यातली केलेली असली पाहिजेत असं मला वाटतं.
अजून दोन, अजून.
मी करून काय फायदा नाही. आणि मग ती आम्ही त्यांना दाखवू त्याने केलेली पेजेस आणि आम्ही हे गिफ्ट घेऊन जाऊ, सोविनियर घेऊन जाऊ इथून उद्या. चांगलं करतोय बघ.
लीफ लावला मी color आहे.
हा, लीफला काय म्हणतात मराठीत?
टिंब.
नाही नाही, लीफला पान.
पान.
हा, मग पानाचे टिंब जोडून पान तयार करा. चला.
Like I did with the other.
Heater लावतोय आम्ही इथं. ही हिटेड केबिन असल्यामुळे एक बरं आहे की बाहेर जरी थंड वातावरण असलं तरी सुद्धा इथं थंडी नाही वाजणार आम्हाला अजिबात झोपताना वगैरे. पाऊस पूर्ण थांबलाय आणि पक्ष्यांचे मस्त आवाज येत आहेत. आत्ता ॲक्च्युली रात्र आहे, म्हणजे अजून सूर्यास्त झालेला नाही आहे. 9:15ला सूर्यास्त होणार आहे. आत्ता 8:30 वाजलेले आहेत आणि आता आम्ही शेकोटीला सुरुवात करणार आहे. ओके, हे कॅम्पफायर कलर्सचं एक पॅकेट मिळालं, एन्व्हायरमेंटली फ्रेंडली असं लिहिलं त्याच्यावर. आणि हे पॅकेट आहे ना, हे डायरेक्ट आपण कॅम्पफायरमध्ये टाकायचं आहे आणि इथं दाखवल्यात तशा रंगांच्या ज्वाळा त्यातून येतील असं त्यांनी म्हटलेलं आहे. मी तर ही गोष्ट पहिल्यांदाच बघते. आवी, तुला माहिती होती? नाही ना?
मी तिथं वाचलं, मला वाटलं की बिलवाला आवडेल,
घ्यावं का? अच्छा, म्हणून घेतलेलं आहे आवीनी.
पण अंधार झाल्यावर टाकलं.
हां, आपण हे अंधार झाल्यावर टाकूयात.
का? का?
काय बघत नाही, रेकॉर्ड करते.
Then why is she recording? Kapakuzies. Kapakuzies. Kai? Kai? Kapakuzies.
आवाज पण येत नाही.
Oh, that's from the back.
बस खाली.
बिल्लू बस माझ्या शेजारी.
गेला का? सांगत होतो ना खाली बस, खाली बस,
डोळे बंद करून खाली बस, डोळे बंद करून खाली बस.
खाली बस म्हणजे नाही जाणार.
जून महिन्याचा हा दुसरा आठवडा असला तरी सुद्धा एवढा थंड आहे. म्हणजे माझी परवा एक मैत्रीण म्हणत होती, ते अगदी खरं आहे की इथं दोनच ऋतू आहेत, एक तर जास्त थंड किंवा कमी थंड, <laughs> मधला ऋतूच नाही आहे कुठला. आत्ता उन्हाळा सुरू झाला असं वाटत सुद्धा नाही, म्हणजे स्प्रिंग आहे ॲक्च्युली. उन्हाळा 21 तारखेपासून सुरू होईल, 21 जूनपासून. माझं नाव लिहिणार?
Yeah, and then give it to you as a gift on the Pani Puri.
माझं नाव काय?
Goki.
<laughs> नीट सांगायचं,
Goki.
नीट सांग.
Gauri.
Gauri. आणि बाबाचं नाव काय?
AVI, Avi.
आवी. आणि तुझं नाव काय?
BILVA, Bilva.
Bilva. अजून कोणाची नावं माहिती आहेत तुला? मम्मीचं?
Mummy Deshmukh.
Okay. आणि पप्पांचं?
Papa Deshmukh.
आजोबा?
Azoba Deshmukh.
सगळे देशमुख आहेत का?
Yeah.
Okay. आजी?
Like Bilva Deshmukh.
Okay, सगळे देशमुख आहेत. आणि मामाचं नाव काय?
Mama Deshmukh.
नाही, मामाचं नाव सांग, नीट सांग.
Mama Deshmukh.
मामाचं नाव नाही आठवत आहे?
नाही. Mama Salgaonkar.
ओ, <laughs> पण मामाचं नाव आहे काहीतरी क वरून.
Mama K.
क?
No, Salgaonkar.
हो, क पी.
Kapil.
काय नाव आहे मामाचं आपल्या?
Sagopil.
अरे <laughs> कपिल.
Kapil.
Kapil Sagaonkar.
Kapil Salgaonkar.
आणि मामीचं काय नाव आहे?
Mami Salgaonkar.
अच्छा. आता हे पॅकेट आहे कलरचं, ते आपण याच्यामध्ये टाकतोय.
Be careful.
आता बघूया कलरफुल याच्या ज्वाळा येत आहेत का. अरे टाक, ते जळायला लागला हवी.
हो.
नाही color.
बिलवा इकडे आहे, माझ्याकडे
हे बघ, ब्लू आला, ब्लू कलर आला इकडून.
I can't see it.
इकडे
ह्या साईडने आम्ही टाकायला पाहिजे फ्युएल का?
आहे.
नाही दिसत.
नाही, पॅकेट बघ इकडं, पॅकेट इकडे आहे.
लगेच नाही दिसत इकडे.
दिसलं का? हा,
See? The blue color. I see blue.
मला ब्लू तरी दिसतोय कलर मस्त पैकी.
Why are other colors not coming like shown on the packet?
It will come by the time.
By the time we sleep?
<laughs> दिसतायत ना रंग बिल्व?
हे बघ दुसरा
किती रंग दिसतायत. निळा दिसतोय, हिरवा दिसतोय, मध्ये गुलाबी दिसतोय मधूनच. बघ, मधूनच गुलाबी दिसतोय.
In this one.
दिसतोय ना?
आता आम्ही झोपतोय. फुगे तसेच ठेवलेत. बिलवा म्हणतोय आईजवळ झोपायचंय, मी इकडच्या बेडवर झोपलीये. झोप तिथेच बाबाजवळ. रोज बाबाजवळच झोपतो ना तू?
Yes.
मग आज कशाला आई पाहिजे?
<laughs>
येतीये झोप, येतीये. बाबा तुला छान गप्पा गोष्टी करतो तुझ्याशी.
The light is so bright.
Good morning म्हण.
Good morning.
Good morning. आत्ता सकाळ झाली आहे. आता मी उठणार, ब्रश करणार, फ्रेश होणार आणि पोहे करणार आहे आम्ही मस्तपैकी. वाढदिवस खरं तर आज सुरू झालेला आहे इथे. 15 जून ही तारीख आज आहे. 15 जूनची ही सकाळ आहे, माझ्या बर्थडेची सकाळ आहे. त्यामुळे आम्ही मस्तपैकी चहा पोह्यांचा बेत करणार आहे. चला आता उठूया अंथरुणातून. चला उठूया. बापा उठला ऑलरेडी. आपण उठूया.
झोप आली.
बस.
पार्कमधली सकाळची वेळ इतकी छान वाटते ना, शांतता असते पूर्ण. काही जण हायकिंगला निघालेले असतात, काही जण जस्ट उठत असतात. इथं एक आजी आजोबा राहतात, ते आम्हाला काल रात्री भेटले. आणि सगळ्यात महत्त्वाचं, पक्ष्यांचे, प्राण्यांचे आवाज वगैरे येत असतात. हे समोर जे दिसतंय तुम्हाला झाडांच्या मधून, ते वॉशरूम आहे. गरम पाणी सगळं सगळं तिथं आहे, त्यामुळं काही प्रॉब्लेम नाही.
इकडे खाली ना लेकला जायला रस्ता आहे सरळच, जाऊ आपण. पोह्याचं सामान आलं इथे. एकीकडे पोहे, एकीकडे मी चहा ठेवू का इथे?
हा, पण अजून थोडे वेळ आहे पोह्यांना, त्यामुळे थांब ना.
हा.
संगती संगती. गॅस लावायचा आहे का?
गॅस एकदम बारीक लावून ठेव. यात मीठ टाकू म्हणतोय का?
पोह्यात.
पोहे खाऊन आपण ट्रेलला जाणार ना? माईक मग शेकोटी लावू नको, कारण काय करशील ना लावून.
तुला आवडले पोहे? आवडले?
मऊ झाले की छान लागतात.
He's got his hands.
सगळी केबिन आमची आवरून झालेली आहे. आता आपण घरी निघालेलो आहे. केबिन कॅम्पिंग संपलेलं आहे, पण जाता जाता एक छोटासा ट्रेल आहे, पाणी बघायचं आहे मला इथलं, त्यामुळे तो ट्रेल करणार आहोत. पुन्हा ही होती तशी केबिन इतकी छान दिसतीये की बस. आणि आम्ही नक्की ही केबिन दुसऱ्यांना रेकमेंड करणार आहे, कारण खूपच छान आहे. हा जो लेक दिसतोय त्याचं नाव आहे केटल लेक. इकडून एक ट्रेल जातो, तो आज जंगलात जातो, पण आपण केटल लेकला चाललोय आता खाली.
त्यांचंच हॉटेलच आहे. त्यांचं हॉटेल
खूप मोठं स्टेट पार्क आहे हे, खूप मोठं. आणि इथं खूप संरक्षित केलेल्या प्राण्यांच्या, पक्ष्यांच्या प्रजाती आहेत, झाडांच्या.
हा, आपण केलं पूर्ण ते आहे ना वॉटर पार्क.
पायऱ्या व्यवस्थित उतरा, बघून चल खाली.
हो.
बहुतेक इथं कायकिंग सुद्धा आहे, कारण दिसतात मला बोट्स वगैरे.
हा,
बोटिंग तर सगळीकडे लेकमध्ये असतंच इथं, आणि माणसं आपले आपले कायक सुद्धा घेऊन येतात. तुम्हाला हा रस्ता दाखवते, तो जास्त सुंदर आहे. पायऱ्या पायऱ्यात लाकडाच्या त्याला हे बसवलेले आहेत किनारे.
आणि
Good morning.
ॲम्फिबियन.
बहुतेक इथं पिवळ्या रंगाच्या वॉटर लिलीज आहेत, ज्या उमललेल्या नाही आहेत अजून. शांत तलाव आहे हा.
किती 200, 250, 300 हरणं असतात, ती मोकळी सोडलेली असतात आणि आपण जायचं आणि त्यांना खायला द्यायचं. हिरोला आवडेल ते. बरं, गो कार्टिंग.
मासे पकडतोय हा इथे सकाळी सकाळी.
तिथं रेसिंग असतात.
चला आता परत जाऊयात आपण. हेच मला बघायचं होतं, कारण ज्या स्टेट पार्कमध्ये जातो तिथला तलाव बघितल्याशिवाय बरं वाटत नाही. इथले तलाव म्हणजे तुम्हाला माहिती आहेत, समुद्रासारखे मोठे मोठे तलाव आहेत आणि ते बघायला छान वाटतं, शांत वाटतं एकदम.
मस्त. तुला सांगू का, त्याला जर जायचं ना तुला मध्ये MGM park.
त्यातही आता स्प्रिंग सुरू असल्यामुळे ही सगळी हिरवळ आहे, नाहीतर हिरवं पान नजरेला पडत नाही. सुंदर वाट वाटतीये ना ही?
आम्ही आम्ही दुसऱ्या दिवशी परत राईड केली.
कारण 25 cent, 50 cents per आहे.
आता आम्ही इथून थेट घरी जाणार आहोत आणि घरी जाऊन संध्याकाळी मित्रांसोबत वाढदिवसाचं सेलिब्रेशन होणार आहे. तर मला खूप छान वाटलं आहे, खूप शांत वाटलं आहे. म्हणजे गेले कित्येक दिवस आपला व्हिडिओ येत नव्हता, याचं कारण हेच होतं की खूप गोष्टी सुरू होत्या, त्यामुळे मला फिल्मिंग करता येत नव्हतं. पण इकडं आल्यावर मला असं शांत वाटलेलं आहे, डोक्यातला सगळा असा कोलाहल शांत झाल्यासारखा वाटतोय. तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा ब्लॉगमध्ये. बाय.